विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, जय हिंद. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. 10,000पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती होणार आहे. दररोज कुठल्या ना कुठल्या जिल्ह्याची रिक्त पदसंख्या आपल्या समोर येत आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या सर्व पदांची माहिती संकलित करण्याचं काम चालू आहे आणि आज RTI अंतर्गत नाशिक शहर पोलीस रिक्त पदसंख्या समोर आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी नाशिक शहरामध्ये किती पदं रिक्त आहेत ही माहिती आपण घेणार आहोत आणि पोलीस भरतीची जाहिरात नेमकी कधी येणार आहे यावरती पण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये पोलीस भरतीचं बुक किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दुसरी आपली पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीचे तज्ज्ञ शिक्षक आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा आहे. एक वर्षापर्यंत कितीही वेळा तुम्हाला हे लेक्चर पुन्हा पुन्हा पाहता येतील. बघा, हे आहे माहितीच्या अधिकाराअंतर्गत उपलब्ध झालेली माहिती. या माहिती काय माहिती आहे की नाशिक शहरामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि बँड्समन यांची किती पदं रिक्त आहेत. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, पोलीस आयुक्त नाशिक शहर आस्थापनेवर पोलीस शिपाई 1924 पदे मंजूर आहेत. पोलीस वाहन चालक सर्व वाहन चालकांचे मिळून 145 पदं मंजूर आहेत आणि बँड्समनची 17 पदं मंजूर आहेत. हे आहे मंजूर पदांची आकडेवारी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रिक्त पदसंख्या किती अशी विचारणा आहे. मग 31/12/2025 अखेर रिक्त होणारी पोलीस शिपाई 64, लक्षात घ्या, पोलीस शिपाई किती पदं आहेत, 64 पदं आहेत. पोलीस वाहन चालकची 7 आहेत, वाहन चालक 7 आहेत व पोलीस बँड्समन 2 पदं आहेत. म्हणजेच 64 आणि 10 74 73 पदं जी आहेत ती पोलीस शहरमध्ये रिक्त आहेत. आता ही एक महत्त्वाची माहिती आपल्या समोर आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा की मग जाहिरात नेमकी येणार कधी, तर एक लक्षात घ्या, मागच्या 15 दिवसापूर्वीची ही न्यूज आहे. राज्यामध्ये 15 सप्टेंबरपासून 10,000ची पोलिसांची भरती होणार आहे. गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ही भरती प्रक्रिया चालू होणार आहे, पण आता उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे 15 सप्टेंबरपासून भरती करायची आहे. आता ही भरती जी आहे ती 10,000पेक्षा जास्त पदांसाठी येणार आहे. ही भरतीची प्रक्रिया जी आहे ती 4 महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे मग तर सप्टेंबरला ग्राउंड आपला असणार आहे, तर त्याच्या अगोदर म्हणजे साधारणतः जुलै महिन्याच्या एंडिंगला किंवा ऑगस्टच्या सुरुवातीलाच पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. तेव्हा पोलीस भरतीची तयारी करताय तर जोरदार तयारी चालू ठेवा, कारण आता पुन्हा एकदा आपल्याला पोलीस होण्याची संधी आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पदभरती झाल्यानंतर पुन्हा पदभरती कधी होईल हे सांगता येत नाही, पण आता मात्र ही एक आपल्याकडे शेवटची संधी आहे असं समजून आपण तयारी करायला पाहिजे. तेव्हा येणाऱ्या पोलीस भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या ह्या दोन्ही बॅचेस आहेत. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, याच्यावर संपूर्ण पुस्तकांचं किट आपल्याला मिळणार आहे आणि ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. बाकी दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज, PDF स्वरूपात नोट्स, डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पोलीस होण्यासाठी जी काही मदत लागणार आहे, मग ती लेक्चरची असो, ग्राउंडची असो, ती सगळी मदत तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या मार्फत होणार आहे. मागच्या भरतीला आपले अनेक विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी कसे सिलेक्ट होतील हा प्रयत्न आमचा असणार आहे. तुम्ही चांगला प्रयत्न करा, आपण दोघे मिळून प्रयत्न करू आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये चांगलं यश संपादन करू. भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.